तानाजी मालुसरेला बोलवायला पाठवलेलं आहे. दारामध्ये मुलाच्या लग्नाचा मंडप आहे. ओ तानाजी, उदय भानानं कमल कुमारीला पळवलेलं आहे आणि आपल्याला लवकर जायला पाहिजे. तोंडात पाणी असेल तर गुळणी रायगडवर टाका, जेवायला बसल असाल तर हात रायगडावर धुवा. एवढ्या तातडीनं राजांनी तुम्हाला तानाजी मालुसरेंनी स्वतःच्या मुलाच्या लग्नाचा मंडप सोडला. मंडळी, आई स्वतःच्या मुलाचा लग्नाचा मंडप सोडायचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जेव्हा ते निघाले 80 वर्षाचे आणि शेलार मामा स्वतःचा भाऊ सूर्याजी त्यांना सांगितलं, चला, उदय भानाने पळवलेल्या कमल कुमारीला वाचवणं आपलं कर्तव्य आहे. राज आज्ञा आपण शिरसावन्य मानली पाहिजे. अरे, त्या मुलीला संकटात ठेवून मुलाच्या लग्नात वरबाप म्हणून नाचणं मला शोभणार नाही. मुलाच्या लग्नाचा मंडप सोडला माय बापू मुलाच्या लग्नाचा. पत्नी आली, म्हणे, धनी, हे काय करता?